देण्यासाठी महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रातलं भीष्माचार्य, एक निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि धवलक्रांती नेता, लोकनेते विजयसिंह दादा मोहिते पाटील, रामचंद्र टकले चांदण. Welcome. एक निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि धवलक्रांती नेता, या सोलापूर जिल्ह्याच्या हरित क्रांतीचे जनक सन्मान्य विजयसिंह दादा मोहिते पाटील, महाराष्ट्र राज्याचे माजी कार्यकुशल उपमुख्यमंत्री. आनंदाचे डोही आनंद तरंग रुद्र तुरस्कर, बरोबर का रे? हा गारकोल्याचा पैलवान विजय झालेला आहे. अण्णा गायकवाडचा पट्टा. असे पाहुणे, अशा कुस्त्या, असं रंगलेलं मैदान. स्वर्गीय महान मल्ल दत्ताप्पा वाघमारे पैलवान यांच्या पुण्यतिथीचा सोहळा आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचा सोहळा. बागेचीवाडी अकलूज मध्ये हा दैदिप्यमान सोहळा साजरा केला जातो आणि विजयसिंह दादा मोहिते पाटील यांचं आगमन झालं आणि मैदान गच्च गच्च भरल्यासारखं वाटायला लागलं. आप आहे बहार आई. वाघमारे ॲडव्होकेट वीरेंद्र अण्णा वाघमारे, अख्खी फॅमिली, वाघमारे फॅमिली सन्मान्य विजयसिंह दादांच्या समवेत सत्कार करत असताना या शिवनेरीच्या ऐतिहासिक मैदानामध्ये 5000 रुपये.